ग्रामपंचायत कार्यालय किनी यल्लादेवी येथे माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तमाम कष्टकरी शेतकरी दीनदलितांची माऊली माता रमाबाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जीवनराव बिरादार, व्यंकटराव बिरादार, दिगंबर शिंदे, विठ्ठल थोरमोटे, भाऊसाहेब बिरादार, मधुकर बिरादार, सुधाकर तोगरे, उमाकांत मुळे, माजी सरपंच डॉक्टर विष्णू कांबळे, राष्ट्र माझा न्यूज चॅनलचे संपादक नागनाथ ससाणे तसेच आदी ग्रामस्थांनी त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर विष्णू कांबळे यांनी केले, तर आभार उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांनी मानले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.